कर नाही त्याला डर कशाला, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. याचा पुढाकार पाशा पटेल यांनी घेतला होता. मी त्यांचं स्वागत केलंय. एक बांबू पासून ऑक्सिजन तयार होते आणि कार्बन डायऑक्साईड सोडलं जातं. याचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. यामुळे अर्थकारण बदललंय. लागवडीसाठी हेक्टरी सात लाख देतो. राज्यात दहा लाख हेक्टरवर बांबू आगामी काळात लावू. अध्यक्ष यांच्याकडे जी सुनावणी झाली त्याचा निकाल होईल. बहुमत आमच्याकडे आहे. विधानसभेत आणि लोकसभेत आमचं बहुमत आहे. निवडणूक आयोगाने आम्हाला अधिकृत पक्ष आणि चिन्ह दिलंय. ईडी राज्य सरकारच्या हातात नाही. आमचं सरकार सूड भावनेने असं करणार नाही. कोविडमध्ये पैसे खाल्लेत, हे खिचडी चोर आहेत. पुराव्याशिवाय आरोप करू नयेत. ते खोटे आरोप करतायत. आम्ही त्यांना कामाने उत्तर देऊ. कर नाही त्याला डर कशाला.
खरं म्हणजे आज आगळी वेगळी एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी समिट दोन हजार चोवीसचं आयोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. याचा पुढाकार पाशा पटेल यांनी घेतला आणि देशभरातले लोक या बांबू क्षेत्रामध्ये काम करणारे आणि जगभरातले जे तज्ज्ञ आहेत तेही या परिषदेमध्ये सामील झालेत. मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि एक बांबू किती उपयोगी आहे आणि त्याच्यापासून काय काय फायदे आहेत, ऑक्सिजन मोठ्या प्रमाणावर त्यातून सोडलं जातं, कार्बन डायऑक्साईड शोषित केला जातो आणि त्यामुळे खूप मोठ्या पर प्रमाणावर पर्यावरणाला याचा लाभ होतो. आणि बांबूपासून कितीतरी प्रकारचे जे प्रॉडक्ट आहेत, म्हणजे फर्निचर आहे, त्याचबरोबर मोठमोठ्या एअरपोर्ट, फाईव्ह स्टार हॉटेल, इतर ठिकाणी स्ट्रीट फर्निचर, सगळीकडेच याचा वापर होतो. मोठ्या प्रमाणावर वस्तू बनवल्या जातात. बांबू ज्वेलरी बनवणाऱ्या देखील एक बांबू लेडी नीरा शर्मा म्हणून त्याही आल्या. पण त्या त्या बा बांबू ज्वेलरीमुळे या आदिवासी महिला असतील, आपल्या गरीब महिला असतील, बांधव असतील, यांना मोठ्या प्रमाणावर अर्थकारण त्यांचं बदललं आहे. आणि म्हणून या बांबूमुळे आज बांबूला आपण एम आर ई जी एसमधून आपलं सरकारच्या माध्यमातून हेक्टरी सात लाख रुपये लागवडीसाठी देतो. आणि बांबू जे पीक आहे जे दुर्लक्षित होतं ते आज मेन स्ट्रीममध्ये येताना आपण पाहतोय. अनेक जिल्ह्यामध्ये, माझ्या गावी देखील सातारामध्ये दहा हजार हेक्टर बांबूची लागवडचं क्लस्टर करण्यासाठी लोकांनी कन्सेंट दिले. जिल्हाधिकारी तिथं काम करतायत. सोलापूरमध्ये तिथं मोठ्या, लातूरला मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. आणि जवळपास आपल्या राज्यामध्ये दहा लाख हेक्टर जमिनीवर बांबू लावण्याचा संकल्प आहे. या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना पैसे मिळतील. एक कॅश क्रॉप म्हणून आता शेतकरी याच्याकडे पाहू लागलेत आणि एकत्र येऊन समूह क्लस्टरच्या माध्यमातून बांबूची लागवड होईल. बांबूमुळे इथेनॉल देखील तयार होतं, त्याची निर्मिती होते आहे. आणि आसामचे काही लोक आले होते, ते आसाममध्ये बांबूची पहिली रिफायनरी त्या ठिकाणी इथेनॉलची ते बनवत आहेत. हे एक मोठं एक गेम चेंजर आहे हा प्रकल्प आहे. आणि म्हणून आज याला प्रमोट केलेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे. आपण मुंबईमध्ये देखील अर्बन फॉरेस्ट जे आपण बनवतो बनवतो आहे, अर्बन फॉरेस्ट म्हणजे ऑक्सिजन पार्क, याला देखील बांबूच्या माध्यमातून आपण प्रमोट करू. बांबू म्हणजे बारा महिने हिरवेगार, ज्याला पानं असतात, अशा प्रकारची बांबूची जात आपण इकडे लावली, हायवेला लावली, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जागा मिळेल त्या ठिकाणी लावली. तर मोठ्या प्रमाणावर जे आता प्रदूषण जे आहे आपण डीप क्लीन ड्राईव्हने कमी केलं आहे, परंतु बांबू लागवडीमुळे आणखी कमी होईल आणि मुंबई आणि महाराष्ट्र प्रदूषणमुक्त या ठिकाणी व्हायला वेळ लागणार नाही. त्याचे मला माहिती नाही, मी पाहतो.
राजकीय द्वेषातून हे अशा प्रकारची कारवाई होत असल्याचा आरोप केला जातो.
ही राजकीय आमच्या ईडी आमचा महाराष्ट्र सरकारच्या हातात आहे का? आणि ईडी जे आहे, आणि जर समजा ज्यांच्याकडे काही म चूक नसेल, कर नाही त्याला डर कशाला असली पाहिजे? त्यामुळे कुठल्याही प्रकारची सूड भावनेने राजकीय आकस ठेवून कुठलंही काम आमचं सरकार करणार नाही. नाही तर तुम्हाला माहीत आहे की कोविडमध्ये काय भ्रष्टाचार केलेला आहे, कोविडमध्ये किती पैसे खाल्लेले आहेत, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले, खिचडी तीनशे ग्रामची शंभर ग्रॅम केली, ब त्या ऑक्सिजन प्लांटमध्ये पैसे खाल्ले, हे सगळं रेकॉर्डवर आहे. मग आम्ही त्यांना काय म्हणायचं? कफन चोर म्हणायचं का खिचडी चोर म्हणायचं? मी अगोदर पण म्हटलेलं आहे. त्यामुळे आरोप करताना पहिले तर जे आहे त्या आरोपा पुराव्याशिवाय कोणी आरोप करू नयेत आणि कोणाला घाबरण्याची काय आवश्यकता आहे? जे काय होईल दूध का दूध पाणी का पाणी, आणि कर नाही त्याला डर कशाला असली पाहिजे? आणि पुन्हा एकदा सांगतो, आमचं सरकार आकसापोटी सूड भावनेपोटी कुठली कारवाई केलेली नाही, करणार नाही. जे आम्ही लोकहिताचं काम करतोय, या राज्याला पुढे नेण्याचं काम करतोय, तुम्ही बंद पडलेले प्रकल्प आम्ही त्याला चालना देतोय. आज सगळ्या राज्यामध्ये प्रकल्प सुरू आहेत, एक एक प्रकल्पाचं उद्घाटन होतं आहे. बारा तारखेला एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं विरोध उद्घाटन होतं आहे. अशा प्रकल्पांना ज्या विरोधी पक्षाने विरोध केला त्याला आम्ही चालना देतोय, त्यामुळे त्यांना पोटदुखी सुटलेली आहे, त्याचमुळे पोटसूळ उठलेलं आहे आणि त्याचमुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि म्हणून खोटे नाटे आरोप ते करतायत, आम्ही आरोपाला कामाने उत्तर देतोय.
पण साहेब, एक जो.